या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
स्मार्ट सिटीच्या चुकीच्या आणि निकृष्ट कामामुळे वीरफकीरा चौक, न्यू बुधवार पेठ, मातंगवस्ती परिसर येथील ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होत होती. परिणामी सांडपाणी रस्त्यावर येऊन परिसरामध्ये गंभीर अस्वच्छता निर्माण झाली होती. या परिस्थितीमुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा आणि आरोग्यविषयक समस्याचा सामना करावा लागत होता. ही समस्या युवा नेते रोहित खिलारे आणि समाज बांधवांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे मांडल्यानंतर त्यांनी सातत्यानं महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळालं आणि नवीन ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या निधीतून वीरफकीरा चौक, न्यू बुधवार पेठ, मातंगवस्ती परिसरातील नवीन ड्रेनेज लाईन, घरजोड कनेक्शन तसंच विविध गल्लीबोळांमध्ये ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ आणि भूमिपूजन खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं.
पहिल्यांदाच खासदार म्हणून मी बुधवार पेठेत अ, एका कामाचं भूमिपूजन किंवा उद्घाटन करते, त्याबद्दल मला खूप आनंद होतो आणि प्रसन्न वाटतं. अ, बुधवार पेठ आणि आपला समाज खूप नेहमी तुम्ही साहेबांना मतदान केलं, शिंदे साहेबांना. ह्या वेळेस म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही मला मतदान केलं, अ, मला एवढी मोठी जबाबदारी दिली. सोलापूरची पहिली महिला मागासवर्गीय खासदार म्हणून तुम्ही मला तो मान दिला. आणि मी मी एवढे वर्ष जेव्हा मी शहर मध्याची आमदार होती, पंधरा वर्ष मी तिथे आमदार होते आणि मी वाट पाहत होते की बुधवार पेठ आणि ह्या सगळ्या परिसरात मध्ये येऊन आपल्या लोकांची सेवा करायला कधी मिळणार आणि ती अ, ती संधी तुम्ही मला दिलीत आणि आज आपण त्या निमित्ताने ड्रेनेजच्या कामाचं इथे उद्घाटन घेत आहोत. हळूहळू सगळी कामं मी करीन. मी आता तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीये. मी शेवटपर्यंत तुमच्यासोबत आहे.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मातंग समाजाचे राज्य समन्वयक सुरेश पाटोळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मनोज यलगुलवार, युवा नेते राजू क्षीरसागर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजू क्षीरसागर यांनी केलं, तर प्रास्ताविक युवा नेते रोहित खिलारे यांनी आणि आभार सीमा खिलारे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.